Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या भाषणाला. शिक्षणाची अखंड पेटी मशाल हाती, शिका संघटित व्हा संघर्ष करा मुखी नारा, राज्यघटनेचा खरा शिल्पकार महामानव भारतरत्न बाबासाहेब यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक दिन, दलितांचे जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या साखळदंड तोडणारा महायोद्धा दिन, दलितांचा कैवारी, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्यार्थ्यांचा वापर समाज हितासाठी करणारे पहिले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते लहानपणापासूनच खूप बुद्धिमान व महत्त्वाकांक्षी विचारश्रेणीचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी करावी लागली, पण ते मुळीच खचले नाहीत, डगमगले नाहीत. त्यांनी अस्पृश्यता दीन दलितांच्या उद्धारासाठी हे जीवनाचे अंतिम ध्येय मानले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व लंडनमधील विद्यापीठातून घेतले. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जबरदस्त संदेश दिला. गोरगरीब दीनदलित समाजाच्या न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने, सत्याग्रह केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक भेदभाव व उच्चनीच भेदभावाचे समर्थन करणारे मनुस्मृती या ग्रंथाची जाहीररित्या होळी केली. नाशिक काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. महाडच्या चवदार तळ्यावर दीनदलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळवून दिला. समाजाने ठिकारलेल्या समाजासाठी ते असेच किरण बनले. मूकनायक हे पाक्षिक आणि बहिष्कृत भारत हे साप्ताहिक तर समता हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. त्यांनी समाज प्रबोधनाची बहुमूल्य कार्य केले. स्त्री शिक्षणाचा त्यांनी सदैव पुरस्कार केला.
असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या महामानवास ज्ञान संवादी तपस्वी, अमोघ व्यक्ती वक्तृत्वाचा व कुशल नेतृत्वाचा धनी, योग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी काळाच्या पडद्याआड गेले. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार लाखो लोकांना स्फूर्ती दे चैतन्य देत आहेत. अशा या महान व्यक्तिमत्वाला माझे विनम्र अभिवादन. तर मित्रांनो, आजचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि जय भीम लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.